गुन्हेगारी म्हणजे गरिबीचं देणं घेणं नाही. गुन्हेगारी ही जन्माला येते ती परिस्थितीमधूनच, पण गरिबीतून नक्कीच नाही. आज आपल्यासमोर भयान उभं टाकलेलं आहे एक वास्तव, म्हणजेच बाल गुन्हेगारी. सुरुवातीला बाल गुन्हेगारी म्हणजे उपासमारीतून, गरिबीतून उद्भवण्याला येणारी गुन्हेगारी. पण सध्याचं वास्तव असं आहे की यामध्ये श्रीमंतीची देखील आपल्याला पाळेमुळे खूप रुजलेली दिसत आहेत. जसं की नशेच्या भरात जाऊन किंवा चित्रीकरण करण्यासाठी बरेच बालक आता बाल गुन्हेगारीकडे वळत आहेत. तर नेमकं बाल गुन्हेगारीचं बदलतं स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत.
आज आपण पाहतोय की ही गुन्हेगारी आता फक्त गरिबीमुळे होत नाही, तर श्रीमंतीचा अहंकार, बेजबाबदारपणा आणि संस्कारांचा अभाव यामुळे देखील वाढताना दिसते. काही मुलं उपासमारीसाठी, जगण्यासाठी परिस्थितीच्या मजबुरीने गुन्हेगारीच्या वाटेवर चालत जातात. लहान वयातच त्यांच्या हातात पुस्तक नसून मोठ्यांची कामं असतात. गरिबीमुळे शिक्षणापासून वंचित राहिल्यामुळे ते गैरमार्गाला लागतात. चोरी करण्याची वेळ येते, कधी दारूच्या बाटल्या पुरवण्याची, तर कधी टोळक्यांमध्ये सामील होण्याची. त्यांच्या हातून सुरुवातीला छोटे अपराध घडतात, कधी कुणाचा मोबाईल हिसकावणं, कधी दुकानातून काही वस्तू चोरून पळवणं, पण हळूहळू त्यांना या गुन्हेगारीचा सराव होतो. काही जण तर मोठ्या गुन्हेगारी टोळ्यांसाठी हस्तक म्हणून काम करू लागतात. शाळेची पाटी बाजूला राहते आणि हातात येतो तो चाकू, बंदूक किंवा नशेच्या वस्तूंचा व्यवहार. समाजाला वाटतं की हे मुलं जन्मतः गुन्हेगार असतात, पण वास्तव मात्र वेगळंच आहे. त्यांच्या मागे असते परिस्थितीची ओढ, उपासमारीची झळ आणि जगण्यासाठीची धडपण. पण या उलट काही मुलं पैसा, पावर आणि श्रीमंतीच्या आहारी जाऊन गुन्हेगारीत पडतात. त्यांच्याकडे सगळं असतं, पण जबाबदारी नसते. पार्टी, नशा, वेगवान गाड्या हेच त्यांचं आयुष्य बनतं. यातूनच ते घडतात अपघात आणि केवळ निष्पाप जीवच नव्हे तर संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. अनेक घटनांमधून हेच सिद्ध होतं, गरिबी असो वा श्रीमंती, संस्कारांचा आणि योग्य मार्गदर्शनाचा अभाव मुलांना गुन्हेगारीकडे ढकलतो. यासाठी समाजाने, पालकांनी आणि संपूर्ण व्यवस्थेने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. मुलं चुकीच्या मार्गावर जाऊ नयेत, त्यांना सुरक्षित आणि उज्ज्वल भविष्यात जायला मदत करायची असेल तर ही वेळ आहे विचार करण्याची, पाऊल उचलण्याची.
ही गोष्ट फक्त गुन्हेगारीपुरतीच मर्यादित नाही, तर ही गोष्ट आहे पुढच्या पिढीची. आपल्या पालका आपल्या पाल्यांसोबत संवाद साधणं, त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं हे प्रत्येक पालकाचं एक कर्तव्य आहे. बालगुन्हेगारीचं वय हे कमी जरी होत असलं तरी आपण त्याबद्दल अधिक काय काय गोष्टी करू शकतो याबाबत नक्कीच विचार व्हायला हवा. या बालगुन्हेगारीला आळा घालण्यासाठी आपण काय उपाययोजना कराव्यात याबाबत तुमचं देखील मत आम्हाला कळवा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रांजलीसह मी धनश्री धोंडगे.